फुकट तर पौष्टिक म्हणतात तर खोटा नाही, कारण जा फुकट गावता ताच पौष्टिक असता. आता कोकणामध्ये घराच्या आजूबाजूक ह्या माळरानामध्ये जी रानभाजी येता ती फुकटच असता आणि पौष्टिक असता. तर तीच रानभाजी आज आपण करणार असो. तर आज आम्ही आमच्या ह्या घराच्या पाठीमागे जा रान जंगल आहे, बघा तुमका दाखवतोय, हे बघा. तर ह्या रानात आम्ही इलो आणि हय आता आम्ही अळू काढतलो आणि ती अळूची भाजी, अळूची रेसिपी, अळूचा फतफदा जा काय आता आई आपल्या करून दाखवतली आहे. तर आधी खयचा अळू घ्यायचा तर आपण आईक विचारूया, कारण अळूचे दोन प्रकार असतात, एका जास्त खाज असता आणि एकाच कमी असता. तर ते जे का कमी खाज असता तीच घेऊची असता. तर आता खयची आहे ती आपण बघतलो. तर बघा आई आता सुरी घेऊन उभी आहे, मॅक्सी बिक्षी लावून हातात तलवार. आणि हे बघा हय अळू रुजलेला, या बाजूक सगळीकडे अळूच अळू हा. तर आता आई ह्याच्यातला खयचा अळू घ्यायचा?
काळ्या देठाचा, ह्या काळ्या देठाचा, हे सफेद रुजलाच नाही, हा सगळा काळाचा.
काळे ते हय ना, या सफेद म्हणजे त्याचो सफेद आणि हिरवो देठ असता तो पूर्ण सफेद किंवा हिरवो, आणि ह्यो काळो असा तोच घ्यायचो.
हा, पोपटी पोपटी सारखो, पोपटी सारखो.
दाखव खायचो तो दी है. हे बघा ह्यो जो दिसता तुमका काळो, ह्यो जो खालचो देठ हा, अशा देठाचा अळू घ्यायचा, जेणेकरून त्याका कमी खाज खाज असता. अळू खाज नाही असं नाही, खाज असतलीच. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय टाकतात आई, चिंच किंवा कोकम.
कोकम, आपण कोकम टाकू.
आपण कोकम टाकतो कोकणामध्ये, तुम्ही चिंच टाकलास तरी चालात. तर असा काळा असा ता घ्यायचा. आणि हिरवी दांडी असतात हे का ही दांडी हा ती हिरवी किंवा सफेद किंवा पोपटी, तर ते का जास्त खाज असतात, तर ता घ्यायचा नाही. तर आता आम्ही पटापट ही अळूची पानं काढून घेऊया.
आता काळ्या दांडाचा अळू खायचा घेऊचा आता मी दाखवलंय. आता कोवळा खायचा घेऊचा ता बघूया. हे बघा, ही आता तीन एका झाडाक तीन पाना इल्ली आहेत.
त्या बाजूक कर, त्या बाजूक असं, ह्या बाजूक म्हणजे हैसून दिसत. हां,
एका अळवाच्या एका 3 ते 4 पाना इल्ली आहेत. आता कोवळा खायचा, ह्या मधला अळू कोवळा, ह्याका सुई, ह्याका परत दुसरा येता. हे बघा, ह्याच्यातून दुसरा येता अळू. ही जो जून झाली पाना, हा ही जून झाली पाना
म्हणजे कोवळी कोवळी घ्यायची. जुनाची भाजी तेवढी खास होणार नाही जेवढी चांगली कोवळ्याची होता.
नाही, हा कोवळ्याची होता.
हे बघा जे का सुई
ती सुयेच्या बाजूचा पान घ्यायचा मधला, हे बघ हा कोवळा. आता ही दोन पानं आहेत, हे बघ, आणि या मधला हे बघ, हे काय दुसरी सुई येणार होती बघ,
हां, हे का सुई इल्ली मधसून इल्ली ती सुई. हां, म्हणजे त्या सुईचा जा पान आता कवळा,
ती कोवळी. हे बघ, ही त्याका दुसरा येणार होता.
ता त्याच्या पुढचा ता कवळा आणि ह्या जून होणार होता. दाखव, हे बघ त्याच्यासून काढल्या तिने
कोवळी पानं येतात.
ह्या कवळा पान, या नंतर येणार होता, तर ह्याच्यावर होता ता कवळा. तशी कवळी कवळी पानं बघून घ्यायची. आता ही बघा ही एवढी आम्ही काढलो,
भाजी बरी जाता कोवळ्याची.
कवळ्याची भाजी बरी जाता म्हणता. आता एवढी पुरात आपल्या तिघांका.
बस झाली, थोडी काढूया.
या दोन पानाच्या मग ही दोन ह्या बघ, ह्या कोवळा येत आहे बघ, ह्या कोवळा कोवळा.
खयचा म्हणतं? हां, मधसून इला तर कवळा.
हा, ह्या वाईट मोठा झाला काय वर येताला. आणि ह्या त्याच्या आधीचा कोवळा.
तर आता अशी कवळी कवळी पानं ते आपण काढून घेऊया. ह्या बघा, ह्या त्याका कवळा पान ये होता.
चल बस झाले.
ह्या पण घेऊ मग, ह्या पानच आहे ना. ह्या काय हो,
हे पानसता हो,
किती मोठा होता उघडल्यावर बराच आहे. जर हे पण त्याच्यातच ठेव. पिशी पिशी बरी आणलं.
ती तकडी जाय होतं म्हणून. आता या अळू मी धुवून घेतोय. पावसाना झाला वला बिदला तरी स्वच्छ धुवून घेऊ खया. जंगलात असताना आता त्याच्यामुळे तसं धुवून घ्यायचा खळखळावून.
पावसात तर असा पण धुवूनच निघतात, त्याच्यामुळे धुवची काय गरज नाही, पण तरी पण आपला
पाय धुवू खया हो,
एका पाण्यान धुवून घेऊया.
असं धुवून घेऊ. तर ह्या आता अळू मी धुवून घेतलंय. आता आणलं जाऊन. आणि आता कसा साफ करूचा तर मी तुमका दाखवतोय. तर साफ करूच्या आधी वाईट हाताक कोकाम लावूया. अळू म्हटल्यानंतर किती जरी काय केला तरी वाईट तरी खाज येतली. आणि जर ह्या काढून ठेवला 2 दिवस तर खाज त्याची कमी जाता. आता हे साफ करून घेतोय आणि तुमका नंतर बाकी पुढचा दाखवतोय मी कशी साफ करू होय दांडारे. ह्या काळ्या दांड्याचा अळू घेतला तर खाज कमी असतात त्याका थोडीफार. सफेद अळवाच्या दांडारे असा सफेद दांडाऱ्याचा असतात का खाज जास्त असतात. तर आम्ही नाही करणार, आम्ही ह्याच करतो. असं साफ करू काय दोर काढू काय त्याचे.
ही सोपी पद्धत.
सोपी पद्धत.
ही आडाळ्यावर काढतात ना,
आडाळावर काढतात, हातान येतात आडाळ फेकायला एवढूशा कारणासाठी होय हो.
आणि त्याचे ते वरचे दोर असतात ते काढून घ्यायचे.
हा हे बघ, आता एका दोर रवलो नाही, बारीक एक रवलो. कवळा ना, कवळ्याक दोर नसते जास्त,
कवळ्याक दोर नसतात आणि लागतात तर चांगले.
कमी असतात दोर. मधून तोडला का दोर होता तो येतो. आता अळू झाला आमचा साफ करून. आता मी कापून दाखवते चिरून कसा चिरत असता. बारीक चिरू, बारीक नाही चिरला तरी चालतला, कारण मी करतले उकडतले अळू शिजवतले आणि मग मिक्सराक लावतले, त्याच्यामुळे नाही बारीक कापला तरी चालत. बारीक म्हणजे नाही मिक्सराक लावला तर बारीक कापू काय. आता असा मोठा मोठा कापतले, असा कापू शकता. त्यात दांडारे घेऊन कापू शकता. शिजला काय मिक्सराक लावतले मी.
आणि हे काय त्याचे दोर एवढे निघाले.
हे त्याचे दोर निघाले. असाव कापू शकतात, हे दांडारे भुतूर घालून कापू शकतात, पण दांडारे मी वेगळे कापतले.
म्हणजे हे दोन पद्धतीत कापू शकतो.
हा, दोन पद्धतीत कापू शकता.
म्हणजे पानं घ्यायची 5-6 आणि त्याच्यात ते दांडारे, म्हणजे एकत्र एकाच वेळी वेळ वाचता.
हा, मग ते एकत्र कापले जातात. वेळ वाचता.
म्हणजे कशी कापली तरी चालता.
शेवटी कापल्याशी कारण कापू उकडूच जाता, मोठा कापला तरी चालतं ना. हे दांडारे असे कापीत जायचे. दोर रवलं तर तो असं येत आहे बघ, दोर रवले ना तसे येतात ते बारीक बारीक काढायचे.
म्हणजे कुकरला लावची म्हणून कशी कापली मोठी छोटी तरी चालता, म्हणजे कापून पटकन होता.
परत मिक्सरला लावतलो ना,
तेव्हा बारीक होतले. आणि
मिक्सराक बारीक होतला. आता अळू ह्या कापून झाला माझा. आता मी याच्या अळवात घालूसाठी चणे भिजत घातले, त्याका बारीक बारीक कोंपणी देत काल घातलेले. आणि याच्यात थोडे गोटिये घालतलो, गोटिये मिळून थपथपीत अळूचा करूचा.
आता हे काय करणार?
अळू आता मी या कुकराक लावून घेऊन येते बाहेर. आणि गोटिये आणि चणे वेगळे लावते, अळू वेगळा लावतोय. आणि मग त्याचा वायच वाटा बारीक करून मिक्सराक मग थपथपीत अळू करूचा.
तर आता आपण
तर आता मी मिक्स अळू कुकरात लावू जाते.
कुकरात लावू जाऊया.
तर मगाशी मी अळू कापून आणलं, तर उकडून मिक्सराक लावले. हे बघा, एक बोंडो फिरवायचं एकच, अशा बारीक होता. त्याच्यानंतर हे गोटिये आणि चणे उकडून घेतले आणि वाटाप केले. नंतर हे वाटाप कांदो, खोबरा, लसूणचा वाटाप केलेला भाजलेला. त्याच्यात गरम मसालो घालतले, मालवणी गरम मसालो, फोडणे, मीठ, कांदो आणि लसूण फोडणे. आता फोडणेक टोप ठेवतोय, तापलो काय त्याच्यात तेल घालतले. तर आता टोप तापलो हा, फोडणीसाठी तेल टाकते. कांदो लसूण, भाजको मसालो, मालवणी मसालो भाजको.
गोटी आणि चणे घातले उकडलेले. आता मिक्सराक लावलेला अळू उकडून घेऊन मिक्सराक लावलेला अळू. आता भाजलेला वाटाप, कांदा, खोबरा, लसूण. आता मस्त एक जीव करून घेऊया. शिजला का त्यात मीठ आणि कोकम, चार कोकमा, मीठ घालते. तर आता या आमचा अळू रटमटला, चांगला शिजला. त्याच्यात गोटिये आणि आम्ही या घातलो चणे. तुम्ही काय पण घालू शकता, कुठला कडधान घालू शकता. चणे म्हणा, वाटाणे म्हणा, वाल म्हणा, शेंगदाणे, कोण शेंगदाणे घालतात. आता काही पण घालून अळू मस्त सुंदर असा अळू होता. तर आमचा आता अळू तयार असा. तर आता आम्ही खाऊ घेतो, तुम्ही पण येवा. चला तर मग ही आमची अळवाची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.